जय जय राम कृष्ण हरे राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आटाळी कोळीवाडा यांच्या अंतर्करणातल्या तन मन आणि धनरूपी सेवेतून वैकुंठ स्वानंद सुखनिवासी शंकर बाबांच्या खऱ्या अर्थानं अथक प्रयत्नातून आमचे श्रद्धास्थान अठ्ठावीस नंबर दिंडी जगद्गुरु तुकोबाराय पालखी सोहळ्यातील या सोहळ्यातील अठ्ठावीस नंबर दिंडीला ज्यांनी नेतृत्व दिलं, ज्यांनी कर्तृत्वाने खऱ्या अर्थाने एक तरुण पिढी निर्माण करण्याचं काम केलं आणि अत्यंत नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्वाने जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये या प्रांतातून खऱ्या अर्थाने सेवा करण्याचं महत् भाग्य ज्यांच्या जीवनाला प्राप्त झालं ते परमश्रद्धेय श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य अंबादास महाराज पाटील असतील, आदरणीय माझे सन्मित्र सुखदेव महाराज असतील, या सर्वांच्या माध्यमातून या आटाळी ग्रामस्थांच्या विशेषतः या सप्ताह समितीचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व क्रियाशील सदस्य या सर्वांच्याच अंतकरणातून खऱ्या अर्थानं हा विचार प्रगट झाला आणि त्या विचाराला खऱ्या अर्थानं तुकोबारायांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न अंतकरणपूर्वक मिळालेल्या वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. या कार्यामध्ये सर्वच माझे सहकारी टाळकरी वृंद, सर्व ग्राहक वृंद, आमच्या मरुंगीमणी तुकाराम महाराज, दशरथ महाराज असतील, प्रमोद महाराज असतील, ही सर्वच मंडळी असतील, नामपरिचय नसल्यामुळं थोडी क्षमा मागून ही सर्वच मंडळी असतील, माझे टाळकरी असतील. पहिल्यांदा अत्यंत स्पष्टपणे आणि तुकोबारायांच्या विचाराप्रमाणे सांगतो, कीर्तनकार हा तुकोबारायांचा वारसदार असेल असं डोक्यातून जरा काढून टाका, कारण कीर्तनकारांचंच आता कळलं तर बघा तुम्हाला, गायक वृंद तुकोबारायांचा अधिकारी असेलच सांगता येत नाही, वादक तुकोबारायांचे अधिकारी असतील असं सांगता येत नाही, पण कीर्तन साथ देण्याकरता उभे असणारे सर्व टाळकरी आहेत, ज्यांच्या गळ्यात जगद्गुरु तुकोबारायांचा टाळ आहे, हे तुकोबारायांचे धनाचे अधिकारी आहेत. धनाचे, मी फक्त वारसा सांगत नाही, अधिकारी सांगतो. आणि ते पण मी चिटकवलेलं वाक्य नाही, ते तुकोबारायांचं वाक्य आहे. तुकोबा म्हणतात, विठ्ठल आमुचे जीवन, टाळ चिपळिया धन. तुकोबारायांचं जे धन आहे ते वारकरी संप्रदायामध्ये असणारे टाळकरी आहेत. म्हणून टाळकऱ्यांची परंपरा निर्माण जर झाली तर वारकरी संप्रदायाचं रक्षण हे अध्यक्ष महाराज. म्हणून तुकोबारायांचं मत आहे, तरुण नटे हरी कीर्तन आहे. तरुण असेल पण तो कीर्तनात असेल तर उद्याचं भवितव्य योग्य आहे, उद्याचा आधार आहे. आणि हा आधार या कोकण प्रांतामध्ये या जुन्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी स्वतःचं समग्र आयुष्य परिवर्तनामध्ये समर्पित केलं. जे हात अर्धा किलो वजन करून घेत होते त्यात अर्धा किलोच्या माळा घालतात, हे त्यांच्या जीवनाचं वैशिष्ट्य आहे. तुकोबाराय म्हणतात ही भक्ती करण्याकरता विश्वाचा मालक जागा असावा लागतो. मी प्रमाण सांगणार, विश्वाचा मालक जागा जर असेल तर तुम्ही काय व्यवसाय करत आहात याला किंमत नाही. फक्त व्यवसाय करताना तुमचं चित्त मात्र भगवंतापर्यंत पाहिजे, तुमच्या मुखातून नामस्मरण पाहिजे. भले हाताने तुम्ही मांस विकलं तरी चालेल. सजन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. अठरा संत प्रामुख्याने जगद्गुरु तुकोबारायांनी मांडली, पण अठरा संतांपैकी एकही संत स्वतःचं जीवन निष्क्रिय मानत नाही, सक्रिय जीवन आहे. अगदी तुकोबारायांचं स्पष्ट मत जर विचारात घेतलं तर शेवटच्या क्षणापर्यंत, स्मशानामध्ये प्रवेश करेपर्यंत ज्या जीवावर जर जबाबदारी आहे त्या जीवाने स्वतःच्या प्रपंचाचं रक्षण स्वतः करणं तुकोबाराय प्राधान्य कर्माने व्यक्त करतात. म्हणून अंतकाळी तुमच्या आमच्या सोबत येणाऱ्या गोष्टी जर कोणत्या असतील तर त्याचं नाव एक भुवरी आणि दुसरं स्मशान. इथं प्रवेश करेपर्यंत तुकोबाराय म्हणतात अंतकरणामध्ये मागता आलं पाहिजे, पण काय मागावं हे कळलं पाहिजे. काय मागावं? माऊली समाधीस्थ होत आहेत. कालखंड थोड्या दिवसापूर्वी पूर्णांकात गेला. माऊली समाधीस्थ होत आहेत, नामदेवरायांचे पुत्र समाधीची जागा सारवून घेत आहेत. जनाबाई फुलांची रास लावते. भगवंताने माऊलींना हाताला धरलंय. एक बाजूने निवृत्ती दादा आहेत आणि समाधीच्या जागेकडं माऊलींची पावलं चालली. माऊली समाधीच्या जागेवर ध्यानस्थ झाले, डोळे मिटले आणि विश्वाचा मालक तुकोबा माऊलींना विचारतोय, ज्ञाना शेवटचं जीवनातलं काहीतरी मागा. शेवटचं जीवनातलं मागितलं तर लोकांना काही पदार्थ आवडतात, शेवटचं जीवनातलं काही मागितलं तर उंच वस्तू आवडतात. शेवट जीवनात जर मागितलं काही क्षणानंतर तो दोर गळ्यात पडणार आहे अशी स्थिती असेल तर शहीद भगतसिंग, राजगुरू सुखदेव यासारखी माणसं, यासारखे दैवत सोडली तर त्यांनी देशाचं रक्षण करणारी पिढी मागितली. परंतु कलियुगातली विशेषतः वीस एकवीस बावीसाव्या शतकातली पिढी जर समोर असेल आणि तिला मागावं असं जर वाटलं तर ती करत कदाचित लौकिक मागेल, ती कदाचित लौकिकाला साजेशी एखादी वस्तू मागेल, परंतु बाराव्या शतकामध्ये माऊलींना कळालं काय मागावं. म्हणून माऊली भगवंताला मागताय, भगवंत देणार, नक्की देणार, नक्की देणार, नक्की देणार. मग द्या, काय देऊ? कार्तिक वद्य एकादशीला ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे, ज्याच्या कपाळी गोपीचंदन टिळा आहे, ज्याची पावले पंढरी क्षेत्रामध्ये येतात आणि आषाढ वद्य एकादशी दिवशी भगवंताचं दर्शन घेतात. देवा घेतात की नाही तुझं दर्शन? म्हणले घेतात. किती वेळ लागतो? त्या काळात बारा तासाचा काळ लागत होता, आता अठ्ठेचाळीस तास लागतात. तुमचा वशिला असेल तर पाच मिनिटात होतं बा. बारा तासाचा कालावधी फक्त भगवंताच्या दर्शनाकरता आहे, ते सुद्धा काही मिनिटाचं नाही, काही क्षणाचं आहे. काही क्षणाच्या दर्शनाला बारा तासाचा कालखंड आहे. भगवंता देणार म्हणजे देणार. मग आता फक्त एवढंच द्या, कार्तिक कृष्ण एकादशीला, कृष्ण पक्षातल्या एकादशीला हाच वारकरी मुखाने नमस्मरण भगवंताचं करत जो पंढरी क्षेत्राला जातो तो वारकरी माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या अगोदर संपन्न होणाऱ्या एकादशी करता, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या एकादशी करता माझ्याजवळ यावा आणि मला त्या भगवंताच्या दासानुदासांचं दर्शन घडावं, बस एवढंच मागणं आहे.